मराठी मनोरंजन विश्वातलं करारी नाव म्हणजे mahesh manjrekar. डोळ्यात पाणी आणणारा आई सिनेमा असो की थरकाप उडवणारा वास्तव, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय पासून ते दे धक्कापर्यंत असे कितीतरी अजरामर सिनेमे त्यांनी आपल्याला दिले. त्यांची देहबोली जितकी रांगडी तितकाच आवाज आणि रुबाबही. त्यांच्या कामातून त्यांनी स्वतःला सिद्ध केल्याने सगळेच त्यांना दबकून असतात. बिग बॉस मराठीमध्ये तर आपण त्यांचा दरारा चांगलाच अनुभवला. भल्या भल्यांना मांजरेकरांनी वठणीवर आणलं. अगदी एखाद्या कार्यक्रमात किंवा इव्हेंटमध्येही वावरत असताना महेश सरांविषयी सगळ्यांनाच आदरयुक्त भीती वाटते. असं म्हणतात, पुरुष कितीही पहाडासारखा असला तरी तो बायको पुढे मात्र विरघळून जातो. हे म्हणणं मांजरेकरांच्या बाबतीतही खोटं ठरलं नाही. आजही महेश सर आवर्जून सांगतात की घरात फक्त मेधाचा शब्द चालतो, तिच्या पुढे मी काहीही बोलत नाही. याच मेधा मांजरेकरांसाठी महेश सरांनी सिनेमाच बनवणं थांबवलं होतं. मेधाजींचा तो शब्द आणि महेश सरांनी थेट सिनेमाचं शूटिंगच थांबवलं. नेमका काय आहे तो किस्सा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही गोष्ट आहे 1995च्या दरम्यानची, साधारण 30 वर्षांपूर्वीची, ज्यावेळी महेश सर मेधा मांजरेकरांच्या प्रेमात पडले होते. झालं असं की मांजरेकर आई या सिनेमाच्या चित्रीकरणात व्यग्र होते. या सिनेमात अभिनेत्री नीना कुलकर्णी, दिलीप कुलकर्णी, शिवाजी साटम, सुनील बर्वे, मिलिंद गवळी, सुलेखा तळवलकर अशी दमदार कास्ट होती. सिनेमाचं काम सुरू झालं, पण एका व्यक्तीचं कास्टिंग बाकी होतं. या दरम्यान सिनेमाच्या कामासाठी नीना कुलकर्णी भेटत असत आणि त्यांच्यासोबत मेधाही यायच्या. मेधा आणि नीना कुलकर्णी या एकमेकींच्या मैत्रिणी होत्या. त्याचवेळी mahesh manjrekarांनी मेधा यांना पाहिलं होतं आणि पहिल्याच नजरेत ते त्यांच्या प्रेमात पडले. मांजरेकरांना मेधा इतक्या आवडल्या होत्या की त्यांनी थेट सिनेमात रोल द्यायचा निर्णय घेतला. पण मेधापर्यंत पोहोचायचं कसं हाही प्रश्न होता. मग काय, त्यांनी थेट नीना कुलकर्णी यांच्याकडे चौकशी केली आणि म्हणाले, मला मेधाचा नंबर हवाय. हे ऐकून नीना यांना थोडं आश्चर्य वाटलं. माझ्या मैत्रिणीकडे महेशचं काय काम? त्यावर महेश म्हणाले, तिला आपण सिनेमात घेतोय. हे ऐकून तर नीना कुलकर्णी यांनी काहीसा विरोधच केला. त्या म्हणाल्या, अरे महेश, मेधाचा सिनेमाशी किंवा अभिनयाशी कसलाही संबंध नाही, तिला या सिनेमात घेऊन तू काय करणार? पण महेश मात्र स्वतःच्या निवडीवर ठाम होते, कारण एकाच नजरेत त्यांनी मेधामध्ये अभिनेत्री आणि पत्नी अशा दुहेरी भूमिका शोधल्या होत्या. विशेष म्हणजे मांजरेकरांची नजर अगदी पारखी निघाली. पुढे मेधा यांची निवड झाली आणि त्यांनी आई या सिनेमात उत्तम अभिनय केला आणि हा सिनेमा सुपरहिट देखील झाला. पण हे काही सहज शक्य झालं नाही. त्यासाठी मांजरेकरांना चक्क सिनेमाचं शूटिंग थांबवावं लागलं होतं. कारण मांजरेकरांनी मेधा यांना सिनेमात काम करणार का म्हणून कॉल केला खरा, पण मेधा यांनी पहिल्याच कॉलवर वेळ नसल्याचं कळवलं. शिवाय त्यांनी एक अट घातली, कारण मांजरेकरांनी फोन केला तेव्हा त्या युरोपमध्ये होत्या. मी हा सिनेमा नक्की करेन, पण मी युरोपवरून आल्यावरच हा सिनेमा सुरू करूया, असं मेधा यांनी महेश यांना कळवलं.
आणि त्यांच्या एका शब्दाखातर मांजरेकरांनी सुरू झालेलं सिनेमाचं शूटिंग चक्क थांबवलं. पुढे मेधा युरोपवरून आल्या आणि मगच सिनेमा सुरू झाला. या दरम्यान मेधा आणि महेशची ओळख वाढली, मैत्री झाली आणि हे नातं प्रेमात बदललं. गेली अनेक वर्ष मेधा आणि महेश सुखाने संसार करत आहे. आजही mahesh manjrekar मेधा यांच्या शब्दाला आणि मताला तितकीच किंमत देतात. वेळोवेळी ते मेधा यांचं माध्यमांसमोर कौतुकही करतात. इतकंच नाही तर मेधाही म्हणतात की मी सिनेमात यायचा विचार स्वप्नात देखील केला नव्हता, पण हे शक्य झालं ते केवळ महेशमुळे. त्यांनी विश्वास दाखवला म्हणून हे शक्य होऊ शकलं. यशस्वी पुरुषाच्या मागे एक खंबीर स्त्री उभी असते असं म्हणतात. हे महेश मेधा या जोडीबाबत कायमच दिसून आलं आहे. आजही मांजरेकरांच्या सिनेमात त्या महत्त्वाच्या भूमिकेत दिसतात. महेश आणि मेधा या दोघांचंही हे दुसरं लग्न. पण योग्य जोडीदार मिळाला की संसार सुखाचा होतो असं म्हणतात, तसंच या जोडीबाबत झालं. आज या जोडीने अनेक कलाकारांना बांधून ठेवलं आहे. अनेक हिट सिनेमे दिले आहेत. दोघांनी मिळून एक मुलगी देखील दत्तक घेतली आहे. महेश यांच्याविषयी सांगायचं झालं तर गेल्या वर्षी त्यांचा जुनं फर्निचर हा सिनेमा तुफान गाजला, तर लवकरच देवमाणूस या सिनेमातून आपल्या भेटीला ते येत आहेत. या सिनेमात महेश यांच्यासोबत अभिनेत्री रेणुका शहाणे प्रमुख भूमिकेत आहेत. अर्थात इथेही प्रेक्षक मेधा आणि महेश ही जोडी मिस करतील यात तिळमात्र शंका नाही, पण लवकरच तेही आपल्या भेटीला येतील. तेव्हा महेश आणि मेधा यांच्या नात्याची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मनोरंजन विश्वातील अशाच खास गोष्टी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त Lokmat Filmy.